गेल्या काही महिन्यांपासून देशभरात चर्चेत असलेल्या IAS अधिकारी पूजा खेडकर हे नाव चर्चेत आहे. पूजा खेडकर या 2023 बॅचच्या IAS अधिकारी आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील त्या रहिवासी आहेत. माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्या त्या कन्या आहेत. पूजा खेडकर यांची 3 जून रोजी पुणे जिल्ह्यात प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र रुजू होण्यापूर्वीच त्यांनी जिल्हाधिकारी आणि निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना व्हॉट्सअपद्वारे निरोप देऊन स्वतंत्र बैठक व्यवस्था, गाडी, निवासस्थान व शिपाई यांबाबत मागणी केली. प्रत्यक्षात कोणत्याही IAS किंवा IPS अधिकाऱ्यांना 2 वर्षाचा प्रोबेशन काळ पूर्ण करावा लागतो. त्या काळात त्यांना विविध विभागात काम करावे लागते. या सर्व कामाचा अनुभव आल्यानंतरच प्रत्यक्षात त्यांची नियुक्ती करण्यात येते. मात्र पूजा खेडकर यांनी प्रोबेशन काळातच जिल्हाधिकाऱ्यांकडे विविध मागण्या करण्यास सुरुवात केली. तसेच त्यांनी एका वरिष्ठ अधिकाऱ्याचे अँटी चेंबर बळकावले. स्वतःच्या खाजगी गाडीवर लाल दिवा लावला. वरिष्ठांनी त्यांना समजावून सांगितले, मात्र त्यांच्या वर्तणुकीत कोणताच बदल झाला नाही. अखेर पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य अपर सचिवांना पत्र लिहून पूजा खेडकर यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर पूजा यांची बदली वाशिमला करण्यात आली. त्यानंतर पूजा खेडकर यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेण्यात आला. सोशल मीडियाच्या माध्यमातून पूजा खेडकर यांच्याविरुद्ध वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येऊ लागल्या. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात गैरवर्तन केल्याचा आरोप करण्यात आला. तसेच निवड होताना त्यांच्या दिव्यांगत्वाबाबत चुकीचे कागदपत्र सादर केल्याचाही आरोप करण्यात आला. तसेच त्यांची एकूण संपत्ती 40 कोटी इतकी आहे. त्यांचे वार्षिक उत्पन्न 49 लाख आहे. तरी त्यांनी OBC non criminal सर्टिफिकेटचा फायदा घेतला आहे. यामुळे पूजा खेडकर यांच्याविरुद्ध दिल्ली पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात आता पूजा खेडकर सर्व काही गमावून बसले आहे. UPSCनं तिचं IAS पद रद्द केलं आहे. तसेच पुन्हा कधी परीक्षा देऊ शकणार नाही.